श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत सगळे? सुखी असणार आणि आनंदी असणार अशी अपेक्षा करते. तर आजच्या विषयाला मी सुरुवात करत आहे. आता आपली रथसप्तमी येत आहे. संक्रांतीपासून तर रथसप्तमी हा जो कालावधी चालत असतो आपला, या कालावधीमध्ये आपल्याला हळदी कुंकूचं जे वाण लुटवायचं असतं ते कार्यक्रम चालू असतो महिलांचा. तर या कालावधीमध्ये बऱ्याच महिलांचा कार्यक्रम चालू असेल हळदी कुंकूचा, तसंच बोरन्हाण बोललं जातं ते करता येतं. नंतर आपल्याला तुम्हाला सांगेल वाणच्या ज्या आपण पूजा केली जाते बघा संक्रांतीच्या दिवशी, ती जर तुम्ही संक्रांतीला केली नसेल तर या कालावधीमध्ये आपण कधीही करू शकतो. बोरन्हाणचाही जो कार्यक्रम असतो लहान मुलांसाठी तो पण आपण करू शकतो या कालावधीमध्ये. नाही जमलं तर रथसप्तमीच्या दिवशीही करू शकतो. तर रथसप्तमी आपण साजरी कशी करायची किंवा रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा काय करायच्या आहेत किंवा छोटे छोटे उपाय आहेत ते करायचे आहेत, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी म्हणजे हा सूर्यदेवताला आपण कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. सूर्यदेवतांपासूनच सगळी सृष्टी आहे असं म्हटलं तरी चालेल. सूर्यदेवता सगळं आपल्याला अन्नापासून तर सगळ्या गोष्टी त्यांच्यापासूनच तयार होत असतात. आज सूर्यदेवता नसते तर पृथ्वीवर अन्नधान्य पिकले नसते. श्वासपासून तर सगळ्या गोष्टींपासून, वनस्पतींपासून तर मनुष्य जातींपर्यंत सगळे सूर्यावर अवलंबून असतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सूर्यदेवता हे आपल्या जीवनातील जे अंधकार असतात, ते अज्ञान असतात, ते निवारण करत असतात. म्हणून सूर्यदेवतांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा दिवस साजरा केला जातो. माघ महिन्याची जी शुक्ल पक्षामधली सप्तमी येत असते त्या सप्तमीला रथसप्तमी असं म्हटलं जातं. सूर्यदेव हे रथावर स्वार असतात, रथावर प्रवास करत असतात. सूर्यदेवांच्या जे रथ असतं त्याला 7 घोडे असतात, म्हणूनच त्याला रथसप्तमी असं म्हटलं जातं त्या दिवसाला. आणि त्या दिवशी सूर्यदेव हे घोड्यावर प्रवास करत असतात. तर सूर्यदेवतांचे जे 7 घोडे आहेत त्याच्यामध्ये असं मानलं जातं की 7 घोडे म्हणजे 7 रंग, सप्तरंग, सप्तछंद. सूर्यदेवांचे जे काही आहेत घोडे त्यांचा असा मान दिला जातो की सप्तरंग, सप्तछंद आणि सप्तवार. वार देखील आपले 7 आहेत, म्हणून हे 7 घोड्यांच्या रूपात दर्शवले जातात असं मानलं जातं. सूर्यदेव हे ग्रहांमध्ये राजा आहेत, सगळ्या ग्रहांचा राजा सूर्यदेवाला मानलं जातं. ज्यांच्या कुंडलीमध्ये आपली कुंडली असते बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्यदेव हा खूप प्रभावी आणि बलवान असतो त्या लोकांना मान, सन्मान, प्रतिष्ठा ही मिळत असते. सूर्यासारखा तेजस्वी त्यांचं जीवन होतं असं मानलं जातं. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये जर सूर्यदेवाचं स्थान अति उच्च असेल किंवा खूप सुंदर असेल तर त्यांना या गोष्टी मिळत असतात असं सांगितलं जातं. तर आपण त्या दिवशी कोणत्या पूजा करायच्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्या दिवशी आपल्याला बघा अग्निदेवता, सूर्यदेवता म्हणजे काय, अग्नी, उष्णता. तर आपल्या देवघरात तर आपण पूजा करणारच आहोत, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल आपल्या किचनमधील स्वयंपाकघरामध्ये शेगड्या ज्या असतात, आपल्या गॅसच्या शेगड्या आहेत, त्यांची पूजा नक्कीच तुम्हाला करायची आहे. साधे आपण जसं बघा गुरुपुरुषामृत असतो त्या दिवशी करत असतो किंवा ठराविक कालावधीच्या वेळेस आपण अग्निदेवतांची पूजा करत असतो, बरोबर.
किचनमध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करत असतो, त्या प्रकारेच आपल्याला गॅस जी शेगडी आहे त्यांची पूजा अवश्य करायची आहे, टाळू नका. त्या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला गॅसच्या शेगड्यांची पूजा नक्कीच करायची आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन, दिवस उगवल्यानंतर आपल्याला सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना साधं आणि सोपं सांगेन मी तुम्हाला. तर आपल्या तांबाचा जो तांब्या असतो त्याच्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यात पाणी घेतल्यानंतर थोडा कुंकू टाकायचा आणि त्याच्यात चंदन जर असेल तर चंदन टाका किंवा कुंकू टाका लाल रंगाचं, कारण लाल रंग हा शुभ मानला जातो आणि त्याच्यात पण तोच गुणधर्म असतो जो सूर्यदेवांना आवडणारा असतो, म्हणून लाल रंग हा शुभ मानला जातो सूर्यासाठी. तसंच लाल चंदन जर असेल तर तुम्ही चंदनही टाकू शकतात, लाल फूल असेल तर लाल फूल टाका आणि या प्रकारे आपण सूर्यदेवतांना अर्घ्य त्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी द्यायचं आहे. साधी आणि सोपी एक सेवा सांगितली मी सूर्यदेवांची, ही तुम्ही करू शकता. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपल्या देवघराजवळमध्ये किंवा आपल्या घरात बसून आपण छोटी मांडणी करू शकतात किंवा रांगोळी काढू शकतो. रांगोळी रथाची रांगोळी असते बघा, किंवा चित्र असेल, चित्र रेखाटलं तुम्ही तरीही चालेल एका कागदावर. आणि सूर्यदेवता काढायचे आहेत आपल्याला, सूर्यदेवता काढायचा, रथ काढायचा आणि तो काढल्यानंतर किंवा रांगोळी जरी काढली एका पाटावर तरीही चालेल, तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही ते करू शकतात. तिथे आपण पूजा वगैरे करायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला तिथे सूर्यदेवांना दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर दुधाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दुधाचा नैवेद्य आपण पाटावर रांगोळी काढणार आहोत किंवा चित्र रेखाटणार आहोत त्या ठिकाणी तर दाखवणार आहे. ते दूध घ्या तुम्ही आणि नंतर मातीचा असा भांडा मिळतो बघा, आता सगळीकडेच मिळत असतो ह्या दिवसाला. तर या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर ते ओतू घालायचं आहे, म्हणजे अग्नीला ते दूध थोडंसं द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. म्हणजे हे आपण भांड्यातून ओतू येतो तोपर्यंत आपण गॅसच्या शेगड्यांवर ठेवा किंवा चूल तर नसेल, आता चूल जर असेल तर अतिउत्तम, आणि याच्यात नाहीतर गॅसच्या शेगडींवर ठेवलं तरीही चालेल. या प्रकारे आपण फक्त अग्नीला आपलं दूध थोडं का असेना ते जळायला पाहिजे, म्हणजे अर्पण करायचं आहे आपल्याला अग्निदेवतेला. या प्रकारे आपल्याला त्या दिवशी पूजा अवश्य करायची आहे. तुम्हाला सांगेल की दानधर्म आपल्याला अवश्य करायचा आहे. आता दानधर्मामध्ये काय करायचं आहे तर आपल्याला त्या दिवशी घृतदान करायचं आहे. घृतदान आणि फळदान किंवा मग घृत स्नान जे बोललं जातं ते करायचं आहे. आता घृत स्नान म्हणजे काय, घृत म्हणजे काय, तूप, तुपाचं स्नान करायचं आहे. स्नान कोणाला, तर बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये, बरोबर. तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला घृत स्नान करायचं आहे, म्हणजे आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलून आपल्याला जे तूप असतं, तूप थोडंसं एक थेंब का असेना टाकायचं आहे, अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर थोडं कोमट पाणी करायचं आहे आपला, कोमट पाण्याने नंतर मग स्नान करायचं आहे बाळकृष्णांच्या मूर्तीला. या प्रकारे घृत स्नान बोललं जातं, ते बाळकृष्णाच्या मूर्तीला अवश्य करायचे सगळ्यांनी. त्याच्यानंतर घृतदान बोललं जातं. आता घृतदान कसं करायचं, तर तूप घ्या तुम्ही, तुमच्या परिस्थितीनुसार सांगेल मी तुम्हाला किती दान करा ते मी बोलणार नाही. तर घृतदान आपल्याला करायचं आहे. घृतदान हे ब्राह्मणाला, ब्राह्मण भटजी जे आहेत त्यांना करायचं आहे. घृतदान जर आपण सूर्य म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी जर घृतदान केलं तर आपले पापांचे नाश होतात असे सांगण्यात येतात. म्हणून सगळ्यांना सांगेल मी, पापांचे नाश होण्यासाठी तुम्हाला घृतदान अवश्य करायचे सगळ्यांनी. आणि घृत स्नान जे बोलली मी, जे बाळकृष्णांचं स्नान बोलली, ज्यांना संतती प्रॉब्लेम येत असतात, संततीविषयी प्रॉब्लेम येऊ नयेत आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या मुलाबाळांना पुढे चालून, म्हणून आपल्याला घृत स्नान बाळकृष्णांचं त्या दिवशी करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी या प्रकारे करायचं आहे. तसंच आपण भटजींना एखादी फळ असतं ते आपण दान करू शकतो आणि न सांगता म्हणजे गुप्त दान जसं बोललं जातं ना त्या प्रकारे आपल्याला दान करायचं आहे. कोणाला न सांगता, कोणाला न बोलता, म्हणजे भटजींनाही आपण बोलायचं नाही, या प्रकारे आपल्याला यथाशक्ती दान करायचं आहे. त्याच्यानंतर एक मी सुंदर असं सांगेल तुम्हाला, अन्नदान किंवा जे दान दिलं जातं त्याविषयी मी तुम्हाला सांगेल की आपण कुणालाही ज्या व्यक्तींना गरज आहे त्या व्यक्तींना, गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. तर दानाला खूप महत्त्व आहे त्या दिवशी. तर तुम्हाला तीळ आणि पायस बोललं जातं. तर पायस म्हणजे तांदूळ, ठीक आहे. तर तांदूळ आणि आपलं तीळ येते, पांढरी तीळ, तर ह्या दोन वस्तू तुम्हाला नक्कीच दान करायचं आहे. हे दोघी दान केल्यानंतर तुमचं खूप जे जीवन असतं, जीवनातले म्हणजे खूप प्रकारचे जे संकट असतात, विघ्न असतात ते दूर होतात आणि प्रकाशासारखे तेजस्वी तुमचं जीवन बनत जातं. या प्रकारे सांगण्यात येतं. सूर्य जे आहे, सूर्याचं खूप महत्त्व आहे त्या दिवशी आणि म्हणून तुम्हाला सांगेल तीळ ही उष्णता प्रदान करत असते. तसंच पायसला पण खूप महत्त्व आहे, म्हणजे तांदूळांना. तांदूळ हे चांगले हवेत, पायस तीळ पण ही चांगली स्वच्छ हवी, घाण जी असेल खराब वस्तू कोणालाही दान करू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही नक्कीच ही वस्तू दान करा. दान करत असताना मनापासून दान करा, असं बोलू नका की बाबा तीळ किती महाग आहे आणि तांदूळ किती महाग आहे. आता बऱ्याच महिला हळदी कुंकू पण करत असतात, पण हळदी कुंकू करत असताना काही बोलत नाही की एवढं महागाचीच वस्तू तुम्ही द्या. फक्त हळदी आणि कुंकू जरी तुम्ही लावले कपाळी महिलांच्या, आणि तिळाचा लाडू जो असतो छोटा किंवा ते हलवे असतात ते जरी तुम्ही हातावर ठेवले ना तरी सुद्धा हळदी कुंकूला खूप महत्त्व असतं. पण आजकाल कसं असतं, म्हणजे हेवा असतो, कोणी काय दिलं कोणी काय दिलं मग आपण काय द्यायचं, ह्या गोष्टी होत असतात. ते न करता दान म्हणजे काय, आपल्या स्वतःच्या मनापासून हळदी कुंकूचं पण जे दान दिलं जातं, वाण दिला जातो, तो सुद्धा आपल्या मनापासून दिला गेला पाहिजे. तुम्ही जर असं बोलाल किंवा असं तुमच्या मनाला वाटेल तर काही उपयोग नाही तुमचा दानाचा किंवा हळदी कुंकूचा देखील, एवढं मी तुम्हाला सांगेल. म्हणून आपण देताना आपल्या मनापासून दान द्या, छोटं द्या कमी द्या पण मनापासून द्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. नंतर अजून एक तुम्हाला सांगेल, बोरन्हाण किंवा हळदी कुंकू तुमचं जर राहून गेलं असेल या कालावधीमध्ये संक्रांतीपासून रथसप्तमी सप्तमीचा जो कालावधी असतो त्याच्यात. तर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी बोरनाणही करू शकतात आणि हळदी कुंकू देखील ह्या दिवशी आपण करू शकतो, एवढं मला सांगायचं होतं. ही होती छोटीशी माहिती जी रथसप्तमीविषयी त्या दिवशी कोणती पूजा करायची, काय पूजा करायची आणि आवश्यक अशी माहिती आहे, जे आवश्यक आवश्यक गोष्टी त्या आपल्याला करायच्या आहेत त्या तुम्हाला सांगितल्या मी आजच्या दिवसाला. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.